नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका बीटामध्ये तांदळाचं पीठ टाकून एकदम अशी पौष्टिक अशी रेसिपी दाखवतले. ही रेसिपी मी काय बनवतले ती बघण्यासाठी तुमका व्हिडिओ शेवटपर्यंत बघूचो लागत. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय बघा, मी हय आला घेतले, हय 7 ते 8 लसणाचे पाकळे, 3 ते 4 हिरवे मिरचे आणि एक बीट. आता हे बीट मी धुवून घेतलंय. पुढचो भाग असो कापून टाकायचो आणि ह्या बीट सोलून घेऊया. हय बघा, आपला बीट सोलून झाला. आता हे बीटाचे मी तुकडे करून घेतले, म्हणजे मिक्सरला लावताना बरे पडतात. हय मी बीटाचे मीडियम आकारात तुकडे करून घेतले. आता हय मी एक मिक्सरचा भांडा घेतलाय, त्याच्यात हे बीटाचे तुकडे टाकायचे. आता त्याच्यात मी आला, लसूण, हिरवे मिरचे आणि थोडासा पाणी टाकतले. जसं तुमका लागत तसं एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, नाही ते बारीक होतलं नाही. आता त्याच्यात मी टाकते चवीनुसार मीठ आणि हे आता बारीक लावून घेते. हे बघा, हे बघा, एकदम बारीक लावून घ्यायचा पेस्ट. हे बघा, एकदम बारीक करायची. आता हे मी एक परात घेतलंय, त्याच्यात ही पेस्ट सगळी ओतून घ्यायची. आता त्याच्यात मी तांदळाचा पीठ चाळून घेतोय. हय मी अंदाजे 2 कप घेतलंय, तुम्ही जास्त वापरलात तरी चालेल. आता हे मी पीठ चाळून घेते. हे बघा, आता तरी कळाला का मी खयची रेसिपी बनवते ती पौष्टिक आहे ना. चला पुढे बघा, दाखवते तुमका. आता ह्या पीठ आपला मळून घेऊचा. ह्या असं पीठ मळून घ्यायचा. आजची रेसिपी हा बीटापासून भाकरी कशी बनवायची ती. हे बघा, जसं आपण नॉर्मल भाकरी भाजतो ना तांदळाची, तशीच ह्याची भाजूची. सेम तसंच पीठ मळून घ्यायचा. जर अजून पीठ तुमका ॲड करूचा असाल तर तुम्ही करू शकतास. बघा, हे बघा, पीठ मी चांगलं मळून घेतलंय. पीठ मळेपर्यंत एका बाजूक तवो ठेवायचो गरम करत. तुम्ही चुलीर करत असाल तर आधीच आग करून तवो चुलीवर ठेवून द्यायचो. मग कसा पीठ मळला का लगेच भाकरी थापायची, काय तव्यावर टाकली भाकरी. चांगला असा पीठ मळून घ्यायचा आहे बघा. हे बघा, आपलं पीठ मळून झाला. आता मी एक याचं छोटंसं लहान गोळं घेते भाकरी बाजू. आता मी तांदळाचं पीठ टाकते खाली थापूसाठी आणि असं एकत्र करायचं आणि अशी भाकरी थापून घेऊया. बघा, होय बघा, भाकरी माझी थापून झाली आहे. आता मी तव्यावर टाकून घेते. ही बघा, अशी तव्यावर टाकली का वर पाणी लावायचा. आता ही परतून घेऊया.
ही भाकरी अशी बघायची एका बाजू भाजली आहे काय, ज्या बाजूने भाजली नाही ना ती अशी शेकून घ्यायची. बघा, तर ह्या बाजू भाजली नाही ती मी अशी शेकून घेते आणि मग उलटी करायची. हय बघा आपली भाकरी किती मस्त अशी फुगली आहे बघा. आता ही काढून घेऊया एका टोपल्यामध्ये. तर ही मी भाकरी टोपल्यात काढून घेते. ही भाकरी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकतास. मेन म्हणजे ही भाकरी लहान मुलं बीट खात नाही ना, त्यांका अशी भाकरी करून दिल्या तर ती आवडीन खातील. खूप मस्त लागते ही भाकरी. तुम्ही चटणीसोबत, भाजीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. ही बघा दिसाक पण मस्तच दिसता. तर अशी बिटापासून भाकरी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. ही भाकरी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो भाकरीचो व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan hearted recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.